चला फर्स्ट एक्झाम्पल, सॉरी पहिलं उदाहरण आहे आपल्या पुढे, सॉरी पहिला प्रश्न आहे इथं, नुकतीच निवड झालेले के संजय मूर्ती, के संजय मूर्ती हे भारताचे कितवे कॅग आहेत? अशा स्वरूपाचा प्रश्न मी तुम्हाला टाकलाय. पहा काय उत्तर येते बाळांनो त्याचं. चला काय यायला पाहिजे तर सरळ सरळ पहा, नुकतीच निवड झालेले के संजय मूर्ती म्हणजे आता एक दोन दिवसापूर्वी के संजय मूर्ती यांची निवड झाली असेल आणि ते भारताचे कॅग आहे. कॅग म्हणजे काय, महालेखा परीक्षक असतील, भारताचे जे ऑडिटर असतात भारत सरकारचे ते. तर कितवे असणारे बाळांनो, तर त्याचं सरळ उत्तर येतं तीन नंबरचं, ऑप्शन क्रमांक तीन त्याचं उत्तर येतं बाळांनो काय, तर सध्या भारताचे पंधरावे कॅग असतील के संजय मूर्ती. ओके, यांच्याबद्दल डिटेल्स आपल्याला या ठिकाणी सगळ्या पाहायला मिळतील. भारताचे के संजय मूर्ती हे कितवे, तर पंधरावे कॅग असतील. कॅग म्हणजे नियंत्रक व महालेखा परीक्षक असतील. आणि यांच्याबद्दल आपल्याला जर विचारलं गेलं तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो निवड घटनेच्या कोणत्या कलमाला धरून असते, तर त्यांची निवड घटनेचा कलम क्रमांक बाळांनो एकशे अठ्ठेचाळीस नुसार असते, म्हणजे संवैधानिक व्यक्ती असणारे ही. त्याच्यानंतर यांची नियुक्ती आणि यांना शपथ देण्याचं काम करतात भारताचे राष्ट्रपती. सध्या यांना भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काय दिली असेल, शपथ दिली असेल, त्यांची नियुक्ती केली असेल. यांचा जो कार्यकाळ असतो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो, यांचा जो कार्यकाळ असतो तो कार्यकाळ पासष्ट वर्ष असतो किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत असतो, किंवा त्यांनी सहा वर्ष जो काय असणार त्यांचा ज्यापासून त्यांनी निवड झाली असेल तिथपासून जे यातलं अगोदर घडत ते काय केलं जातं, ग्राह्य धरलं जातं. म्हणजे लक्षात ठेवायचं, कॅग महालेखा परीक्षक यांचा जो कार्यकाळ असणार आहे तो किती असणार आहे, कॅगचा कार्यकाळ असणार आहे सहा वर्ष किंवा पासष्ट वर्ष जे अगोदर घडल ते. म्हणजे तुम्हाला याच्यावरती प्रश्न काय काय असू शकतो, करंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यू ना प्रश्न विचारला जाईल. सध्या भारताचे असणारे कॅग पती निवड झालेले कोण, तर के संजय मूर्ती हे कितवे कॅग आहेत, पंधरावे. ओके, त्याच्यानंतर पुढला प्रश्न, हे झालं करंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यू ना. आणि जर आत्ताच्या जर तुम्ही विचारलं गेला तर जीएच्या पॉईंट ऑफ व्ह्यू निवड केली जाते, तर निवड कोणत्या कलमानुसार एकशे अठ्ठेचाळीस, नियुक्ती कोण करतं राष्ट्रपती, शपथ कोण देतं राष्ट्रपती. त्यांचा कार्यकाळ किती असतो पासष्ट वर्ष किंवा सहा वर्ष, यातील जे अगोदर घडल ते. त्याच्यानंतर पुढले प्रश्न आपल्यासाठी जीएच्या पॉईंट ऑफ व्ह्यू असतात का भारताचे पहिले कॅग कोण होते, तर नरहरी राव. भारताचे पहिले कॅग असतील नरहरी राव. त्यानंतर भारताचे चौदावे जे आता पदावरून पाय उतार झाला असेल ते असतील गिरीश चंद्र मुर्मू असतील. त्यांचा का टाइम पिरियड होता दोन हजार वीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत, आणि आता पंधरावे जस्ट असतील ते म्हणजे कोण बाळांनो, के संजय मूर्ती. एवढं तुम्हाला ज्ञात असो. नेक्स्ट पुढला प्रश्न आहे, नुकतेच खालीलपैकी कोणत्या देशानं आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित केलंय? अजून त्यांना सन्मानित केलेलं आहे. तर बाळांनो या वर्षी जर तुम्ही विचार केला तर भारताचे जे पंतप्रधान आहेत त्यांना कोणत्या देशानं या पुरस्कारानं किंवा त्यांचा सर्वोच्च पुरस्कार, जसं भारताचा सर्वोच्च पुरस्कार काय आपला भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे. तसंच स्वरूपाचं काय, तर याचं उत्तर सरळ सरळ येणार बाळांनो काय, गयाना आणि डॉमिनिका. गयाना आणि डॉमिनिका ऑप्शन क्रमांक तीन आहे. गयाना आणि डॉमिनिकाचे जे देश असतील त्या देशांनी सर्वोच्च असणारा त्यांचा जो पुरस्कार आहे त्या पुरस्कारांना भारताचे पंतप्रधानांना सन्मानित केलं. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत आंतरराष्ट्रीय स्तरावरले किती पुरस्कार मिळाले सांगा बरं पटपट पट. आंतरराष्ट्रीय स्तरावरले नरेंद्र मोदी यांना एकोणावीस पुरस्कार मिळाले. लक्षात ठेवायचं. बार्बाडोस नावाचा देश आहे तो पण सध्या त्यांना एक पुरस्कार देईल. म्हणजे अशा प्रकारे पुरस्कारांची संख्या नरेंद्र मोदी यांची वाढत जाईल. यांना जो पुरस्कार दिला त्याचं रिझन देण्यात आलेले पहा या ठिकाणी पहा, गयाना आणि डोमिनिका देशाचे जे काही पंतप्रधान किंवा राष्ट्राध्यक्ष असतील त्यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. या ठिकाणी तुम्ही पाहतात या ठिकाणी गयानाचे राष्ट्राध्यक्ष जे असतील त्यांचं नाव लक्षात ठेवायचं बाळांनो, इरफान अली असतील. आणि या ठिकाणी बाळांनो डोमिनिकाचे जे राष्ट्राध्यक्ष असेल त्यांचं नाव आहे सिल्विना बर्टन. या ज्या असतील त्या महिला असेल. या दोघांनी त्यांना त्या पुरस्कारानं काय केलं असेल बाळांनो, सन्मानित केलं असेल. तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जाईल का पुरस्कार दिला गेला त्यांना, तर त्याचं रिझन होतं कोविड नाईन्टीनच्या काळात भारत देशानं किंवा भारताच्या पंतप्रधानांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू न गेलं तर त्यांनी केलेल्या सहकार्याचा कृतज्ञतेचा भाग म्हणून त्या ठिकाणी त्यांना या सर्वोच्च पुरस्कारानं काय करण्यात आलं, सन्मानित करण्यात आलं. गयानाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहे, इरफान अली. गयानाचा सर्वोच्च पुरस्कार काय, the order of excellence. काय, the order of excellence नावाचा त्यांचा हा पुरस्कार आहे. लक्षात ठेवायचं बाळांनो, खूप महत्वाचा मुद्दा असेल. त्याच्यानंतर तुम्ही जर गेला तर डोमिनिकाचा जे काही राष्ट्राध्यक्ष असेल त्यांचं नाव लक्षात ठेवायचं तुम्हाला, सिल्वेनी बर्टन असतील. आणि त्यांचा जो पुरस्कार आहे त्या पुरस्काराला काय नाव आहे तर लक्षात ठेवायचं डोमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर. या दोन्ही पुरस्कारांना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती तुमच्या देशाचं जे नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीला अशा स्वरूपाचे पुरस्कार मिळाले तर देशाची सुद्धा काय होते, काही एक प्रतिमा असते, ती प्रतिमा उंचावते. ओके, मग अशा प्रकारे भारताचे जे आपले पंतप्रधान असतील तर या पंतप्रधानांना आतापर्यंत एकोणीस पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. एवढं लक्षात ठेवायचं. तुम्हाला कसा आहे प्रश्न विचारू. पुढं पहा, देशातला सर्वात मोठा तिसरा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात प्रस्तावित आहे? चला बरं, काय येईल याचं उत्तर? देशातील सर्वात मोठा तिसरा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये प्रस्तावित आहे? अशा स्वरूपाचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असेल या ठिकाणी. कोणता? तर बाळांनो याचं उत्तर काय येणार आहे? छत्तीसगड. काय बाळांनो याचं उत्तर येतंय छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यामध्ये काय येणार आहे? देशातला सर्वात मोठा तिसरा व्याघ्र प्रकल्प आहे तो प्रस्तावित आहे. आतापर्यंत जर पाहिलं तर व्याघ्र प्रकल्पांची संख्या आता किती झालेली आहे? छप्पन्न. किती आहे? याच्या अगोदर पंचावन्न व्याघ्र प्रकल्प होते आणि आता किती झाले असतील? छप्पन्न. तर पहा याच्याबद्दल तुम्हाला जेवढं जेवढं विचारलं जाईल तेवढं लक्षात ठेवायचं. भारतातला हा कितवा व्याघ्र प्रकल्प असेल तर हा भारतातला असणार आहे छप्पन्नावा व्याघ्र प्रकल्प. कोणत्या राज्यामध्ये असेल तर छत्तीसगडमध्ये असेल. हा देशातला कितव्या क्रमांकाचा? तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प असेल. मग या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय? तर हे लक्षात ठेवायचं, गुरु घसीदास तोमर पिंगळा व्याघ्र प्रकल्प. आपल्यासाठी हे नाव महत्वाचं आहे, गुरु घसीदास व्याघ्र प्रकल्प, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आता प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगडमध्ये आहे. कुठं आहे बाळांनो? छत्तीसगडमध्ये. आणि हा भारतातला सर्वात मोठ्या तिसऱ्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प आहे. मग जर विचार केला मग पहिल्या क्रमांकाचा कोणता असेल तर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्प हा जो नागार्जुन सागरवरती आहे आणि तो कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेशमध्ये. दुसऱ्या क्रमांकाचा भारतातला सगळ्यात मोठा व्याघ्र प्रकल्प म्हटलं तर आसाम मधला असणारा कोणता? मानस व्याघ्र प्रकल्प. आणि तिसऱ्या क्रमांकाचा ऑलरेडी आपण अभ्यासत आहे, तर तिसऱ्या क्रमांकाचा कोणता असेल तर गुरु घसीदास, जो आता छत्तीसगडमध्ये या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे. मग पुढला प्रश्न निर्माण होतो का भारतामध्ये व्याघ्र गणना दर किती वर्षांनी होते? चार वर्षांनी होते. किती वर्षांनी? व्याघ्र गणना भारतामध्ये दर चार वर्षांनी होत असते बाळांनो. आणि सर्वाधिक वाघांची सध्या संख्या पाहिली तर कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये. हे झालं वाघांबाबत. मग तुम्हाला आता एक पशुगणना पण चालू आहे सध्या भारतामध्ये. भारतामध्ये दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत पशुगणना सुरू आहे, तर भारताची ती एकविसावी पशुगणना आहे, एक लक्षात ठेवायचं. व्याघ्र प्रकल्प किंवा व्याघ्र गणना अलग आहे आणि पशुगणना अलग आहे. एकविसावी पशुगणना दोन हजार पंचवीसच्या फेब महिन्यापर्यंत चालणार आहे. सध्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ती स्टार्ट झाली. ही भारतातली एकविसावी पशुगणना असेल. जवळजवळ दोनशे सोळा प्रजाती ज्या असतील या प्रजातींची त्या ठिकाणी गणना केली जाणार आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि याच्या अगोदरची जी काय भारताची विसावी पशुगणना झाली असेल त्या पशुगणनेनुसार भारतामध्ये सर्वात जास्त पशु हे उत्तर प्रदेशमध्ये होते. गुरं जे असतील सर्वात जास्त गुरं उत्तर प्रदेशमध्ये होते. आणि सर्वात जास्त जर विचारलं वाघांची संख्या मध्य प्रदेशमध्ये. गुरांच्या संख्येबाबत जर विचारलं तर महाराष्ट्राचा त्या ठिकाणी भारतामध्ये असणारा तिसरा क्रमांक असेल. आणि जगाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू जर पाहिलं तर जगाच्या मध्ये सर्वात जास्त गुरं ही ब्राझीलमध्ये. सर्वात जास्त गुरं कुठे आहेत बाळांनो? ब्राझीलमध्ये आहे जगामध्ये. सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा. ओके, म्हणजे तुम्हाला व्याघ्र प्रकल्पाबाबत जर विचारलं तर सध्याच्या स्थितीला भारतामध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहे, तर भारतामध्ये असणारे व्याघ्र प्रकल्पांची संख्या छप्पन्न आहे. एवढी लागेल. छप्पन्नावा कोणता असेल तर छत्तीस, पंचावन्न आहे, छप्पन्नवा हा कार्यान्वित करण्यात आलेला आहे. ओके, पुढला एक महत्वाचा प्रश्न असेल, सध्या घडला असेल सगळ्यात महत्वाचा, नुकत्याच खालीलपैकी कोणत्या खेळाडूने टेनिस मधून निवृत्ती घोषित केली? दोन तीन दिवसापूर्वीची बातमी असेल, डेव्हिस चषक झाला असेल, या डेव्हिस चषकामधून त्या खेळाडून आपल्या आयुष्यातला शेवटचा सामना खेळला असेल का जो सामना त्यानं त्या ठिकाणी विजय पण संपादन केला आणि त्या व्यक्तीनं त्याच्या आयुष्यामध्ये ग्रँड स्लॅम पैकी जे चार टेनिसच्या मोठ्या स्पर्धा असतात त्या ग्रँड स्लॅम मध्ये त्यांना बावीस आतापर्यंत जे काय केले असेल ग्रँड स्लॅम मिळवले असतील तर त्या व्यक्तीनं दोन दिवसापूर्वी रिटायरमेंट घेतली असेल, तर त्याचं नाव असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. काय बाळांनो? राफेल नदाल. काय असणार आहे? राफेल नदालनं या ठिकाणी आपल्या या ठिकाणी तुम्हाला जर विचारलं राफेल नदाल कोणत्या देशाचा? स्पेन. याच्या अगोदर रॉजर फेडररनं पण घेतली आणि जोकोविचनं पण घेतली, अँडी मरेनं पण, सगळे या ठिकाणी रिटायर झालेले.
टेनिसच्या विश्वातले सगळ्यात टॉपचे प्लेअर असतील. त्यातलं सगळ्यात आता राफेल नदाल, का ज्याला लाल मातीचा बादशाह म्हणून ओळखलं जातं, क्ले कोर्टचा बादशाह म्हणून तो आतापर्यंत ओळखला जायचा. मग पहा या ठिकाणी तुम्हाला दिसत लाल मातीचा बादशाह म्हणजेच क्ले कोर्टचा बादशाह राफेल नदालची या ठिकाणी झालेली निवृत्ती. ओके, त्यानं केलेला अलविदा टेनिसला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. देश कोणत्या देशाचा आहे? तो स्पेनचा आहे. त्याचा जो अंतिम सामना आहे तो कोणत्या चषकामध्ये खेळला? तर डेव्हिस चषक टेनिसच्या स्पर्धेमध्ये. त्यानं कोणाचा पराभव केला शेवटच्या सामन्यामध्ये? तर त्याचं नाव बोटिक व्हॅन्डी याचा पराभव केला. एकदम नॉर्मल नॉर्मल गोष्टी आपल्याला लक्षात ठेवा. त्यानंतर आतापर्यंत टेनिसच्या स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदक जिंकणारे खेळाडूंमध्ये जोकोविच हा पहिल्या स्थानावर असेल, त्यानं चोवीस विजेतेपद मिळवले. दुसऱ्या स्थानावरती राफेल नदाल असेल किंवा राफेल नदाल असेल, त्यानं बावीस मिळवले. आणि रॉजर फेडरर याने किती मिळवले? वीस. तुम्हाला कधी पण लक्षात ठेवायचं आहे, टेनिसच्या या महान चार स्पर्धा असतात. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती बाळांनो, एक युएसए ओपन असतं, त्यानंतर विम्बल्डन ओपन असतं, ऑस्ट्रेलियन ओपन असतं आणि फ्रेंच ओपन. या अतिशय महत्वाच्या स्पर्धा असतात चार. यात जिंकलेले जे काही पदके असेल त्याला ग्रँड स्लॅम म्हटलं जातं. आणि अशा प्रकारची बावीस पदके कोणी जिंकली असेल तर राफेल नदालनं जिंकली असेल. आणि असे टेनिसचे आहे ग्रास कोर्ट असेल, हार्ड कोर्ट असेल, क्ले कोर्ट असेल. क्ले कोर्ट म्हणजे लाल मातीवरली. ओके, एवढं बाळांनो तुम्ही काय करायचं लक्षात ठेवायचंय. राफेल नदाल बद्दल ज्यानं जाताना त्याचा जो सगळ्यात जिवलग मित्र असेल रॉजर फेडरर, तुम्ही त्या मॅचेस पाहिले असेल. टेनिसच्या विश्वातला जो महान खेळाडू ना रॉजर फेडरर, तर रॉजर फेडररनं त्या ठिकाणी खूप वेळा सांगितलं का माझा आदर्श सचिन तेंडुलकर आहे. म्हणजे मी माझ्या आयुष्यात पाहिलेला तो एक व्यक्ती होता का टेनिसच्या स्पर्धेत विजय असो किंवा पराभव असो किंवा अख्खं जग सांगतं संयम त्या माणसाकडे होता. त्यानं संयम जगाला दाखवला का तुम्ही विजयी व्हा पराभूत व्हा तरी तुमचा संयम कायम ठेवा. त्या महान जो शेवटचे जर काळ पाहिला ना तर रॉजर फेडररच्या डोळ्यातून निघताना अश्रू होते ना, ते अश्रू दोन वर्षापूर्वी पाहिले असतील आपण. त्यानंतर आज सुद्धा राफेल नदाल पण जेव्हा निवृत्त झाला त्याच्या डोळ्यातून निघलेले अश्रू असेल. जगातले जेवढे जेवढे महान प्लेअर असतील त्यांना प्रत्येकाला मैदान सोडावं लागलं. प्रत्येकाच्या आयुष्यात एक हा काळ येत असतो. अशाच प्रकारे एक महान खेळाडूचा या टेनिसच्या स्पर्धेतून काय झाला, अलविदा झाला किंवा टेनिसला त्यांना अलविदा केला. अशा प्रकारचे बरेच प्रश्न असतील भविष्यामध्ये मी तुमचे घेत जाईल बाळांनो. फक्त मला एक सांगायचं होतं का ठीक आहे, एक जाता जाता पाच दहा मिनिटं तुम्हाला एक पुढलं सांगून जावं का, हे तुम्हाला पहिले प्रश्न दिले जातात, नंतर त्याचं अनालिसिस केलं जातं. ओके, आताचा आजचं सेशन आपलं थांबवतो. तुम्हाला ही आवडलेच असावी माहिती, त्याबद्दल काही जास्त डिस्कशन नाही. सर्वांना पुन्हा एकदा शुभरात्री, सर्वांनी काळजी घ्या आणि उद्या गडबड गोंधळ करू नका. सगळ्यात महत्वाचा मुद्दा असेल बाळांनो. ओके, कोणाच्या काही अडचणी असेल तर तुम्ही माझ्याशी बोलू शकता. काही अडचण कोण?